चला, पहाटेचं पाच वाजल्यात आणि आपण निघाले एका नवीन प्रवासाला नवीन प्रवासाला चलो. शंकर, ते आमची मम्मी आणि आहे अनिकेत.
अनिकेत.
सगळीजण आम्ही पहिल्यांदा निघालोय आम्ही नरसोबाच्या वाडीला आणि आज बघणार आहे आपण नरसोबाची वाडी, दत्तक्षेत्र, सरसेनापती संताजीराव घोरपडे यांची समाधी आणि
आणि आपण चाललोय नरसोबाच्या वाडीला. नरसोबाची वाडी म्हणजे Kolhapur आतील एक सांस्कृतिक आणि धार्मिक ठिकाण जे बसलंय शिरोळ तालुक्यातील नरसोबाच्या वाडीवरती. श्री क्षेत्र नरसिंहवाडी ही वाडी आहे कृष्णा आणि पंचगंगेच्या संगमावरती. ही वाडी म्हणजे Kolhapur आतील अत्यंत महत्त्वाची आणि ऐतिहासिक, भौगोलिक आणि सांस्कृतिक ठिकाण आहे. या ठिकाणी आहे दत्तक्षेत्र. या ठिकाणी कृष्णा आणि पंचगंगेचा संगम झालाय. याच नदीच्या पात्रात आपण पाय सोडून बसतोय, देवाचं दर्शन घेतोय, मनाची शांती घेतोय आणि एवढं सोडून बोला. तर या ठिकाणचं वर्ल्ड फेमस आहे ही गोष्ट, या ठिकाणचा चमत्कार आणि सरसेनापतींची समाधी. याचबरोबर
लागत कतरा बोर्ड लागत, कतरा काय लागत, जागेपर जात आहे मोजून वतराज कोटेशन जापा जापा जिले या तो महाराज लागलं या महाराज धन्यवाद.
कळलं कळलं कळलं, माझ्यासारखंच तुम्हाला पण काही समजलेलं नाही हे मला कळलंय. तर ह्यानं काय काय कांड केल्यात बघूया आजच्या व्हिडिओमध्ये. वाडीला आल्यावर ही दोन्ही बाजूची दुकानं आपलं अस्सल स्वागत करतात आणि स्वागत करतात त्यांच्याबरोबरच नरसोबाच्या वाडीचं वर्ल्ड फेमस इथली मिठाई आणि अस्सल खव्यापासून तयार होणारे पेढा आणि इथले बरंच काही. इथली लोक अगदी मायेनं आणि आदरानं आपली पेढं खायला देतात आणि इथल्या पेढ्यांचा आणि मिठाईचा असला घमघमाट आयुष्यपद खतरनाक टेस्ट इथली इतकी जबरदस्त आहे का नाही, बस तुम्ही इथं आलात की फक्त या पेढ्यांसाठी नरसोबाच्या वाडीला येणार. त्याचबरोबर हे आदर्श व्यक्तिमत्व सुद्धा आपल्याला भेटलं.
कॅमेरा हातात आल्यावर तर सगळ्या दुकानात पेढ मिळणार खायला. पोट भरलं. एकतर खिशात पैसे नाहीत, पण स्वामींच्या आशीर्वादाने पोट पण भरलं.
बोलवून द्या लागले, बोलवून द्या लागले आता.
बोलवून द्यायला लागलं, बोलवून.
मी नरसोबाच्या वाडीला बऱ्याचदा येऊन गेलोय. प्रत्येक वेळी इथला भक्तिभाव अगदी ओसंडून अंगावरती येतोय आणि त्यात अजून एक भर पडली ती वारकरी संप्रदायाची एक दिंडी इथं नगर प्रदक्षिणा घालत होती.
मंदिर परिसरातच इथल्या देवडीमध्ये दत्तगुरू आणि त्यांच्या अवतार कार्यांचे धार्मिक ग्रंथ या ठिकाणी आपल्याला उपलब्ध होतात. दत्त संप्रदायातील श्री दत्तगुरूंचे दुसरे अवतार म्हणजे श्री नरसिंह सरस्वती महाराज यांनी औदुंबर वृक्षांनी बहरलेल्या या अरण्यभूमीत बारा वर्षे वास्तव्य केले. याच ठिकाणावर त्यांनी तपस्या केली, अनेक अनेक चमत्कार केलेत. नरसिंह सरस्वती महाराजांच्या पादुकांची इथं पूजा केली जाते. असं म्हटलं जातं, गाणगापूरला जायच्या टायमाला एका योगिनीच्या आग्रहावर त्यांनी आपल्या पादुका इथंच ठेवल्यात. या पादुका वालुकामय पाषाणाच्या आहेत. त्यांना मनोहर पादुका असं म्हटलं जातंय. कृष्णा नदीच्या प्रशस्त घाटावरती मध्यभागी औदुंबर वृक्षाखाली मंदिर आहे. मंदिरात श्री नरसिंह सरस्वती स्वामींची स्थापना केलेल्या दत्त पादुका आहेत. आलो त्यावेळेला इथं आरती चालू होती. आरतीनंतर प्रदक्षिणा आणि लक्षात आलं इथं अजूनही काही मंदिर आहेत. या मंदिराभोवती मोठा गोलाकार मंडप आहे. चारी बाजूला उंच विस्तृत असं खांब आहेत. मधोमध श्री गुरूंच्या औदुंबर वृक्षाखाली या मनोहर पादुकांचं मंदिर आहे आणि याच गाभाऱ्याला चांदीचा अलंकृत पत्रा पडवला आहे. मधोमध गणपतीची पट्टी आहे. आजूबाजूला मयूर, जय विजय आणि या मंदिराचा गाभाऱ्याचा दरवाजा अत्यंत लहान आहे, त्याच्यामुळं आतलं दर्शन किंचित लोकांनाच होतंय. वाडीवर फक्त नरसिंह सरस्वती महाराजांचं मंदिर नाही, इथं रामचंद्र योगी, नारायण स्वामी, काशीकर स्वामी, गोपाल स्वामी, मौनी स्वामी तसंच श्री महात्मा पाटील महाराज यांची सुद्धा समाधी मंदिरं आहेत. इथल्या मंदिरांचं दर्शन घेऊन आपण आता कृष्णेच्या पाण्यात चाललोय, म्हणजे खाली घाटावरती चाललोय. कृष्णामाईचं एवढं मोठं पात्र, हे एवढा मोठा घाट, याच्या मागचा एवढा मोठा औदुंबूरचा पार, नदीत सोडलेल्या होड्या, आणि या होड्यामध्ये बसणारे भाविक, आपल्या मामासोबत नदीमध्ये डुबक्या मारणारा भाचा, इथं पसरलेली शांतता, पारंपरिक आणि शांत वातावरण, हे सगळं बघणं म्हणजे अगदी स्वर्गच. मंडळी, अशा तऱ्हेने देवदर्शन झालं. आता दोन मित्र एकत्र आहेत, त्यामुळे काहीतरी कांड केल्याशिवाय गप बसणार नाहीत. आम्हाला हुकी आली होती या जहाजातनं फिरायसाठी, यासाठी मामाला पटवायला लागलो होतो.
आणि देवदर्शन बाहेरूनच घेतले, अजून आज जायचं आहे.
माझ्या तोंडावर बारा वाजलं असतील त्यावर लक्षात येते.
आणि रव्याच्या तोंडावर बारा वाजले, कारण रव्याला मी या नदीत घेऊन चाललो. इकडे पाठीमागे दिसते का नाही पाणी? हे आता आम्ही बोटीत बसलोय बघा, ही बोट आहे, ही बोट आहे आणि बोटीत रव्या बसलाय.
धरून बस
हे बघा, रवी म्हणते मला पोवायला येत नाही.
मामा. ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय. बारा वाजून एक मिनिट झाले रवीच्या चेहऱ्यावर. हो का,
बारा नऊ चोवीस झालं तिथं.
हो का, आता सुरुवात झाली आमची, आता आतमध्ये पाण्यामध्ये जाईल. हा
देवराज बघ. हा.
देवराज मी पाण्यात चाललोय.
दोस्त मंडळी, सोन्या तू ट्रॅव्हलिंगला जा बाबा तेवढं. आब्या आयुष्याचे हेल्थची काळजी घे, हेल्थ सांभाळ.
काय काळजी
आणि शंकर्या तू काय ऑनलाईनच्या नादाला लागू नको तिथनं पुढं.
नाही, मला पोवायचंय मी.
आणि कोण राहिले दुसऱ्या बेस्ट ऑफ लक बाबा. सगळ्या मित्रप्रेमला नमस्कार. भेटतो सगळ्यांच्या माझं लय जीव आहे मित्रप्रेमला.
Bye bye.
तुम्हाला कळलं असेल माझ्या तोंडावर बारा का वाजले ते. एक गंमत सांगू,
Very good very good. असंच असंच बारा वाजले तुमच्या जरा.
बारा वाजले.
जसं बोटीतल्या लोकांना कळलं मला पोहता येत नाही तरी पण मी जहाज चालवतोय, तेव्हा त्यांच्या तोंडाचं बारा वाजलं होतं.
बेस्ट रवी
स्वतःला कम्फर्टेबल फील करायसाठी जरा चष्मा घातला, तोंडावली भीती जरा कमी दिसेल यासाठी.
काव्या पोहूया.
पण खरं सांगू, नदीच्या बरोबर मध्ये जाऊन या घाटाकडे बघणं एक जबरदस्त क्षण होता.
ए गोप्रो कनेक्ट आहे काय मोबाईलला?
लय भारी सीन होता, लय भारी.
अरे ये पुष्पा इधर का आ गया होडी चलाने? हा
लाकडं ठेवले तिकडे न्यायला.
चंदनाचं लाकडं तस्कर करायला लागला यातलं. हा बोटीत.
कम्फर्टेबल झालो. मामाला म्हटलं तुम्ही आता उठा, तुमचं काम मी हलकं करतो. दंगामस्ती, टाइमपास, चेष्टा मस्करी करत जहाज कधीपर्यंत आम्ही चालवतो मला कळलंच नाही. अगदी नदीच्या तिकडं टोक गाठून आम्ही आलो होतो. दोन्ही हँडल एकत्र चालवायचं म्हटलं सुरुवातीला जरा झटकं बसवत होतो, पण नंतर ना सवय झाली आणि हात बसला.
जोपर्यंत मी होडी चालवत होतो तोपर्यंत होडीमध्ये बसलेल्या सगळ्या माणसांच्या तोंडावर अक्षरशः बारा नाही चोवीस वाजलं होतं. <laughs> त्यांचं चेहरा बघायसारखं झालं होतं आणि आम्ही दोघांनी फुल टू एन्जॉय केला. आणि मी जर गॉगल घातला नसता तर माझ्या तोंडावला सिनेमा तुम्हाला समजतच होता.
ಮೂವತ್ ಮೂವತ್ತು ರೂಪಾಯಿ ಕೊಟ್ಟಿನಿ ನಾ ಇದು ವರ್ಕ್ ಮಾಡ್ತೀನಿ.
आम्हाला डबल राईड घ्यायची होती, त्याच्यामुळे शंकर त्यांच्या भाषेत त्या मामासनी पटवत होता. बघा डाळ खिचते का नाही, खिचडी पकते का.
मला पण कळेल काय तर. सांग सांग काय हा जाणार, चला उतरू मामा. Thank you thank you thank you thank you. नाही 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 नाही, चला चला चला, ओके, धन्यवाद.
दुसऱ्या राईडसाठी मामा चला म्हणायला लागलेलं, पण आपल्याला पुढं जायचं होतं, वेळ कमी होता म्हणून आपण पुढं निघतोय.
आपण निघालो आता रणमार्तंड सरसेनापती संताजी बाबा घोरपडे यांचे समाधीचं दर्शन घ्यायला. तर आजच्या ट्रॅव्हलिंग सिरीजमध्ये आपण आलो आता कुरुंदवाडला. या ठिकाणी आहे एका वीररत्नाची समाधी, म्हणजे रणमार्तंड नरवीर संताजी बाबा घोरपडे यांची समाधी आहे. त्यांच्या समाधी महाराष्ट्रामध्ये तीन ठिकाणी, एक तर साताऱ्यात ज्या ठिकाणी त्यांचा खून झाला त्या ठिकाणी, दुसरे आहे कुरुंदवाडमध्ये ज्या ठिकाणी नरसोबाची वाडी इथं कृष्णा आणि पंचगंगेचा संगम आहे या ठिकाणी त्यांची समाधी आहे दुसरी, तिसरी आहे सेनापती कापशी ज्या ठिकाणी त्यांची कर्मभूमी होती. तर चला आपण आज अनुभवूया एका वीररत्नाची समाधी जी कुरुंदवाडमध्ये आहे.
संताजी बाबा घोरपडे यांचे समाधीस्थळ हे प्रायव्हेट प्रॉपर्टी आहे, त्याच्यामुळं इथले व्हिडिओ आणि फुटेज घेण्यासाठी सक्त मनाई आहे. तरी बाहेरच्या बाजूचा व्हिडिओ आपल्याला दाखवायला काही हरकत नाही. या ठिकाणी प्राचीन मंदिरसुद्धा आहेत, ज्या ठिकाणी छत्रपती राजाराम महाराज आणि सरसेनापती संताजी बाबा घोरपडे यांच्या दरम्यान बेलभंडारा घेऊन शपथविधी झाला होता. हा तोच घाट आहे ज्या वेळेला स्वराज्यावरती संकट आलं होतं, म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांच्या हत्येनंतर राजाराम महाराज छत्रपती झालेत आणि मुघल सत्ता त्यांचा पाठलाग करत होते. राजाराम महाराज विशाळगडावरून जिंजीला जायला निघाले होते, त्यावेळेला याच ठिकाणी मोठी पूर परिस्थिती असताना सुद्धा कृष्णाई पार केली होती आणि महाराजांनी त्या होडीवाल्याला नावाड्याला सुवर्णरत्न देऊन सत्कार केला होता. सोबतच धनाजी जाधव आणि संताजी बाबा घोरपडे सुद्धा होते.
कॉन्फिडन्स होता.
या घाटावर एक गणपतीचं मंदिर आहे. या मंदिराच्या दरवाजात चौकटीमध्ये एक छोटंसं होल आहे आणि या होलामध्ये फुकलं शंख वाजल्यासारखा चमत्कारिक आवाज येतोय. ही गोष्ट लक्षात आल्यानंतर जुन्या काळातल्या आर्किटेक्चरचं सामर्थ्य लक्षात येते. काय ती क्षमता असेल, काय ती दिव्यदृष्टी असेल. आणि एक गोष्ट लक्षात आली, ज्या व्यक्तीचं मन पाक आहे त्याच्याच तोंडून इथं शंख वाजतोय. एवढी गोष्ट खरी आहे. ही गोष्ट जर पटत नसेल तर आपल्या जवळच्या मंदिरात जाऊन शंख वाजवायचा प्रयत्न करा, बघा जमतंय का. ही समाधी त्या व्यक्तीची आहे ज्यांनी एकेकाळी क्रूर कर्मा औरंगजेबाची रात्रीची झोप हराम केली होती. औरंगजेब आणि खाफी खान स्वतः सांगतात, santaji ghorpade यांनी रात्रीची झोप हैराण केली. सैतान या शब्दात ते अजूनही त्यांचं वर्णन करतात. खाफी खानच्या बऱ्याच साहित्यात संताजी बाबांच्या विषयी दहशत लिहिली गेली. मालोजी बाबा घोरपडे यांचे सुपुत्र, स्वराज्याचे सातवे सरसेनापती संताजी बाबा याची खुद्द औरंगजेबाला सुद्धा दहशत होती. अशा वीर योद्ध्यावरती याच ठिकाणी अंत्यसंस्कार झालेत.
लागत कतरा बोर्ड लागत कतरा काय लागत जागे पर जात आहे मोजून वतराज कोटेशन दवून जापा जापा जिल्हे ठीक आहे तो महाराज अंगलं ठीक आहे महाराज माहिती कटेवाचं अनुकूल केस. अक्षय हमने अक्षय काय करोच ओंकार मालमचं कत कत काय काय कर्म जो कोण ना वर पाकते जो कोण लाय वाईट लाय लायटिंग उतरा मिठो मिठो बोलताय मटेरियल नाही करायला.
झालं मागाच्यान काय यानं भाषण केलं, काही शाटका झालेलं नाही. संघ आलंय म्हणून आपलं ठेवायचं. माणसं मा एक आजूबाजू लागल्यात बावरायला, माझ्याकडे बघून लागल्यात हसायला. काय शिव्या देतंय काय, बॉम्बस्फोट करायचं प्लॅनिंग चाललंय हे जी याला समज.
हे महामृत्युंजय पूर्वीचं संताजीराव घोरपडे यांच्या काळातलं का नाही हे मृत्युंजय नाही, मी त्यांच्याबद्दल माहिती सांगत होतो एकाला.
ते जाऊन दे, तू कोणाला शिव्या देत होता सांग. होय काय,
हां, ते कुठल्या लँग्वेज,
तुलाच माहित आता, तू बोललायस.
संस्कृत लँग्वेज सांगत होतो, संस्कृत.
मी जरा कमी मार खायला राहिलो इथल्या माणसाचा. ह्याचा काही वेगळाच प्लॅन चालला होता.
भटजी सगळे बाहेर यायला लागलेत म्हणा, पुढे जाऊन बोला, तिथं पूजा चालू आहे, पुढे जाऊन बोला.
हे जे हे जे भाषण ना बडबड गीत ऐकून मंदिरातल्या भटजींनी बाहेर येऊन सांगितलं, पूजा करत्याला सोडून सांगितलं, बाबा एवढा पुढं जा.
माझं माझं पाच हजार पुढतील.
खरी गोष्ट आहे, खरं आहे.
चला, अशा तऱ्हेने आपला आजचा प्रवास इथं संपतोय.
आधी माझं तोंड बघा आणि मग प्रवास कसा झालाय तुम्ही ठरवा.
आणि रवीचं तोंड असं का झालं माहिती आहे का?
खास खरं सांग.
हो का, पुढं विहीर आहे, नदी आहे. हो का, इकडे नदी आहे, नदी. सगळी माणसं पोहा लागल्यात, मला पोहायला येत नाही. मला पोहा येत असतं तर मी त्या पाण्यात उडी मारली असती. पण तिकडे बघा की सगळी पोहा लागल्यात. हो का, हो का, पण मला पोहा येत नाही. हो का, विहिरीकडे बघून त्याचं तोंड कसं व्हायला लागले.
नाही नाही, तसं काय बारा नऊ चोवीस.
बारा वाजलेत, बारा. बिचार बिचार रे दाढीवाले, मी शिकवतो.
फिराय फिराय गेलं का नाही, सोन्या भावा तुला मिस करतोय.
हा
आव्याला आणि या शंकराला कुठे घेऊन जायचं फिरायला?
सोन्या सोन्या सोन्या
माणसं फिराय कशाला जातात?
सोन्या सोन्या पोहायला तरी शिकवायचा रे. हा, एवढ्या मोठ्या नदीत आलोय आम्ही इकडे इकडे हातपाय धुवायला सुद्धा माणूस खाली येत नाही झालाय. हा, ये बात दिल्ली तक जाएगी.
माणसं फिर नाही नाही.
मंडळी, आमच्या मित्रांची अशीच बडबड चालायची, जास्त मनावर घेऊ नका, मित्रांच्या या गोष्टी चालतातच. तर सांगायचं एक होतं, अशा तऱ्हेने आजचा दिवस आपला संपलाय. Kolhapur वारीतलं अजून एक ठिकाण संपलं, नरसोबाची वाडी आणि सरसेनापती संताजी बाबा घोरपडे यांची समाधी. माहिती आहे माहिती आहे माहिती आहे, व्हिडिओ रोज येत नाहीत, रेग्युलर येत नाहीत, बरेच गॅप पडतात. काय झालंय, बऱ्याच अशा गोष्टी आहेत की सांगता येत नाहीत, अडचणी समजून घ्या. प्रयत्न चालू आहेत गरिबाचा करिअरसाठी काहीतरी खटपटी करायच्या. लवकरच भेटूया.